नगरच्या कार्मी सिस्टीमला maharashtra शासनाचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप महिला उद्योजक पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स BKC येथे राष्ट्रीय स्टार्टअप दिनानिमित्त maharashtra शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग व maharashtra राज्य नाविन्यता सोसायटीच्या वतीने प्रदान करण्यात आलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप उद्योजक पुरस्कार 2025 हा सन्मान कार्मी सिस्टीमने पटकावलाय. हा सन्मान मुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या हस्ते नगरच्या कार्मी सिस्टीम्सच्या संचालिका दीप्ती जाधव शिंदे यांना प्रदान करण्यात आलाय. कार्मी सिस्टीमच्या या उल्लेखनीय यशामुळे महिला उद्योजकतेच्या क्षेत्रात नवा आदर्श निर्माण झाला आहे. कार्मी सिस्टीम्स ही अहिल्यानगर येथील पहिली अशी स्टार्टअप सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील कंपनी आहे, जी हॉस्पिटल आणि क्लिनिकसाठी क्लाउड सॉफ्टवेअर सोल्युशन बनवते. महिलांना प्रेरणा देणारा आणि त्यांचे योगदान मान्य करणारा असा हा प्रतिष्ठेचा पुरस्कार यशस्वीपणे मिळवणे ही कार्मी सिस्टीमसाठी मोठीच गौरवाची गोष्ट ठरली आहे. या पुरस्काराने केवळ कार्मी सिस्टीमच्या यशाचा गौरवच केला नाही, तर उद्योजकतेच्या माध्यमातून समाजासाठी नवीन संधी आणि सकारात्मक बदल घडवून आणण्याच्या क्षमतेचे देखील कौतुक केले आहे. महानगर किंवा IT hub येथे असणाऱ्या सॉफ्टवेअर म्हणजेच technologi कंपनी, तेथे मिळणारे जॉब आणि एकंदर इकोसिस्टमचे केंद्रीकरण व्हावे, म्हणजेच छोट्या शहरांमध्ये technologi कंपनी बनाव्या आणि जॉब तयार व्हावे आणि अहिल्यानगर शहर आणि आजूबाजूच्या परिसरातील कॉम्प्युटरमधील शिकवणाऱ्या मुलांना इथेच चांगल्या प्रकारचे जॉब मिळावेत, संधी मिळावी, या संकल्पनेने दीप्ती जाधव शिंदे यांनी कार्मी सिस्टीम्सची सुरुवात डिसेंबर 2022 साली अहिल्यानगर येथून केली आहे. कार्मी सिस्टीमच्या संस्थापकांनी सांगितले की हा पुरस्कार आमच्या सर्व टीमच्या मेहनतीचा आणि महिलांना पुढे नेण्याचा आमच्या दृष्टी संकल्पनेचा सन्मान आहे. हा सन्मान आम्हाला अधिक नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यासाठी आणि समाजात सकारात्मक बदल घडविण्यासाठी प्रेरणा देईल. राष्ट्रीय स्टार्टअप दिनाच्या निमित्ताने दिला गेलेला हा पुरस्कार maharashtraत उद्योजकतेच्या क्षेत्रातील आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.